नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात 5 नोव्हेंबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, 5 नोव्हेंबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे. मंडळी बघा, आपल्याला इथे असं दिसतंय, सायली पुढे उभी आहे आणि अर्जुन आणि चैतन्य पाठून सायलीला काहीतरी सांगत आहे. आता अर्जुन म्हणतो, सोल्युशन सिंपल आहे, आधी चौगुलेकडे जायचं आणि त्यांना काही प्रश्न विचारायचे आणि जेव्हा गोरे एकटा सापडेल आणि त्याला पण सेम प्रश्न विचारायचे आणि जर ते दोघं खोटं बोलत असतील तर त्या दोघांची उत्तरं कधीच मॅच होणार नाही. आता मंडळी बघा, आता अर्जुन असं का बोलतोय माहितीये का, गोरे ते चौगुले वगैरे? कारण मंडळी, अर्जुनला सायलीला प्लॅन सांगायचा असतो ना, पण मंडळी तिकडे आता या प्रियाचे खरे आई बाबा बसलेले आहेत. तर मग आता तो त्यांच्यासमोर दुसऱ्यांचं नाव घेऊन सायलीला आता प्लॅन सांगत आहे मंडळी हळूच. आता मंडळी बघा, आता सायली पण आता आहे ना तशीच करते. सायली पहिला तिच्या बाबाला विचारते, हे बघा हा माझा फ्रॉक, आमच्या लहानपणी सगळे हे आपले सगळे फ्रॉक तुम्ही शिवायचात ना? आता मंडळी बघा, आता हे प्रियाचे खरे वडील म्हणतात, अरे अरे हो, अरे हा फ्रॉक तर मी शिवलाय. आता मंडळी बघा, आता आपल्याला इकडे दाखवण्यात आलेलं आहे, सायली या दोघांना पण म्हणत आहे, आई तू तर म्हणालीस की माझा फ्रॉक बाबांनी शिवला नव्हता, पण बाबा तर म्हणाले तो फ्रॉक त्यांनी शिवलाय. तुम्ही सगळ्या बाबतीत मला वेगवेगळ्या गोष्ट सांगत आहेत. कारण बाबा म्हणाले मी जेव्हा मी हरवले तेव्हा माझा 7वा वाढदिवस साजरा झाला होता, पण आई तू तर म्हणाली की मी 5 वर्षाची असताना हरवले. आता मंडळी, आता हे ऐकल्यावर आहे ना हे दोघे जण जरासे गोंधळतात मंडळी. आणि आता हा ट्रेलर आता इकडे संपलेला आहे मंडळी. आता तुम्हाला काय वाटतंय मंडळी, आता यांचा प्लॅन काम करेल का? म्हणजे अर्जुननी जो लपून लपून सायलीला जो प्लॅन सांगितला आहे तो प्लॅन त्यांचा वर्क करेल का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा मंडळी. आणि मंडळी, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.